लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकवीस जानेवारीच्या भागामध्ये नैना सांगत असते, खरं सांगू का तर मी एक फक्त प्याद आहे. ही सगळी मूव खेळण्याचा प्रयत्न, हा सगळा प्रयत्न कलाने केलेला होता, असं म्हणत ती डायरेक्ट आपल्यावरचा सगळा आरोप कलावरती उधळून लावते आणि कलाला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत आता मात्र इकडे विचार करायला लागते रोहिणी, अरे बापरे, ही तर माझ्या वरची निघाली, म्हणजे या सगळ्यामध्ये हिला आता किती स्मार्ट म्हणावं आणि किती वाकड्या डोक्याची म्हणावं मला खरंच कळत नाहीये. कमाल झाली कमाल नैना, म्हणजे माझा डाव या सगळ्यामध्ये तू उचलून धरलास. जे मला हवं होतं ना ते करण्यामध्ये मी अगदी यशस्वी झाले, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे, असं म्हणत इकडे आता ती खूप खुश असते. पण तोपर्यंत आता आबा चिडतात. आबा पूर्णपणे कलाच्या बाजूने उभे राहतात आणि आबा सांगतात, नैना, स्वतःवरची घाण झटकण्यासाठी ती दुसऱ्यावरती उधळणं हे कधीही चुकीचं आहे. कलावरती माझा विश्वास आहे, कला कधीही अशी गोष्ट करणार नाहीये. कला लक्ष्मीच्या पावलांनी या घरात आलेली आहे, तुझ्यासारखी घाण घेऊन कला हे सगळं करणार नाही, यावरती माझा पूर्ण विश्वास आहे, असं म्हणत आबांनी कलाची बाजू स्मार्टपणे धरून लिव असते आणि आता या नैनाला पूर्णपणे त्यांनी आता चितपट केलेली असते. यावरती कल नैना सांगायला लागते, आबा तुम्ही हिला किती दिवस ओळखताय? तुम्ही हिला ओळखत नाही आहात, त्यामुळे तुम्हाला माहीत नाहीये की ही या सगळ्यामध्ये कोणत्या थराला जाऊ शकते आणि काय करू शकते ते. मी हिला लहानपणापासून ओळखते. ही ज्या पद्धतीने वागते आहे ना, गोगलगाय आणि पोटात पाय असं हिचं सगळं आहे आणि त्याचा त्याचा या सगळ्यामध्ये माझ्या घरच्यांना पण आत्तापर्यंत खूप त्रास झालेला आहे. यावरती आता कला कला सांगत असते, नैनाताई अगं काय बोलतेस तू? आणि त्यावरती नैना सांगते, बरोबर आहे, मी काय असं करू की ज्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विश्वास बसेल की मी खरं बोलती आहे आणि ही कला खोटारडी आहे. मी अंबाबाईची शपथ घेती आहे, मी एकटी हे सगळं सहन करणार नाहीये. कलाने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, मी या सगळ्यामध्ये तिचं हे म्हणणं यापुढे ऐकून घेणार नाही. कला, तू का गप्प बसलेस? बोल, माझं आयुष्य तू बर्बाद करती आहेस, असं म्हणत नैना आता कलाला त्रास देण्यासाठी किंवा आपला आरोप स्वतःवरून काढून तिच्यावरती झटकण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं सगळं आता करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती रोहिणी म्हणते, हो आबा, माझा पूर्ण विश्वास आहे, या दोघी बहिणींनी दोघी बहिणींनी मिळून हे केलंय, म्हणजे या दोघींची ही चाल होती हे मी सिद्ध करू शकते. आता रोहिणी सिद्ध कशी करणार? कुणालाच काही कळत नाही, पण रोहिणी समोर येते आणि मला माहिती आहे या सगळ्यात हिला कलाची साथ होती म्हणूनच हे सगळं करणं शक्य झालेलं आहे. कला, आता खोटं बोलू नकोस तू. यावरती आबा चिडतात आणि रोहिणी, अगं काय बोलतेस तू? कलाची कलाची कशी काय साथ?
या गोष्टीचा माझ्या मला या गोष्टीवरती अजिबात विश्वास नाही आहे. असं म्हटल्यावरती रोहिणी सांगते, मला माहिती होतं की तुम्ही या सगळ्यावरती विश्वास ठेवणार नाही, पण कला कला या सगळ्यामध्ये हे करत होती ना, ही गोष्ट मला समजली होती. काहीच वेळापूर्वी मला या सगळ्या गोष्टी समजल्या होत्या. मी तुमच्या सगळ्यांच्या समोर या गोष्टी आणू इच्छिते. असं म्हणत ती आता जे काही रेकॉर्डिंग कला आणि नैना या दोघींचं तिने रूममध्ये केलेलं असतं ते रेकॉर्डिंग सगळ्यांच्या समोर ऐकवायला सुरुवात करते. इकडे संगीता म्हणते, का माझ्या कलेला या सगळ्यामध्ये तुम्ही अडकवताय? माझी कला निर्दोष आहे. नैनीवरती जरी आमचा विश्वास नसला तरी सुद्धा आमच्या कलावरती आमचा विश्वास पूर्णपणे आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या कलेला अडकवण्याचा काहीही प्रयत्न करू नका. असं म्हटल्यावरती मग मात्र रोहिणी म्हणते, मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाहीये. आता माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे आणि तो पुरावा मी या सगळ्यामध्ये दाखवते. ती व्हिडिओ आता ऑडिओ प्ले करते. त्यामध्ये आता कला तिला ॲक्च्युली जे काही सांगत असते की नैनाताई तू चुकीचं केलंस, हे सगळं एडिट करून फक्त आता तुझं पोट नऊ महिन्याचं दिसत होतं आणि हे कुणाला समजत समजलं असतं तर आधीच हे सगळ्यांना तू सांगायला होतंस, हे वाक्य कट करून कलाच्या विरोधामध्ये जी वाक्य आहेत ती वाक्य रोहिणीने ठेवलेली असतात आणि या सगळ्या कन्व्हर्सेशनवरून कला या गोष्टीमध्ये सामील आहे हे सिद्ध करण्यासाठी रोहिणीने एडिटिंग केलेलं असतं. कला विचार करते, हा कसला, हे कधी घडलं, म्हणजे मी तर ही अशी वाक्य बोललेच नव्हते. असा विचार करत आता इकडे रोहिणी सांगायला लागते, हे कलाला सगळं माहिती होतं. मी ज्या वेळेला नैनाच्या रूम बाहेर गेले तेव्हा दोघीजणी बोलत होत्या, मी स्वतः ऐकले. त्यामुळे कला अजिबात डिनाय करू शकत नाहीये की हे सगळं तिने केलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते, नाही हे खोटं आहे. यावरती रोहिणी म्हणते, काय खोटं काय आहे, म्हणजे याच्यामध्ये मी जे काही बोलतेय ते खोटं आहे, तू बोलतेस ते खरं आहे. खरं सांगायचं तर तू खोटारडी आहेस. अगं तू काय बोलतेस, हा आवाज तुझा नाहीये का? कला सांग, हा आवाज माझा आहे, पण ही वाक्य माझ्या तोंडची नाहीयेत. हे काय आहे मला खरंच माहीत नाहीये. हे सगळं कसं घडलंय मला खरंच माहीत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही माझ्यावरती अशा प्रकारे आरोप करू शकत नाहीये. मी खरं तर ज्या वेळेला आतमध्ये नैनाताईच्या रूममध्ये तिला ज्यूस घेऊन गेले आणि त्या वेळेला मी तिचं पोट काढलेलं त्या ह्याच्यावरती पाहिलं आणि तेव्हा मला खऱ्या अर्थाने हे सगळं समजलं होतं आणि म्हणून म्हणून मी तिला जाब विचारत होते, पण ही वाक्य माझ्या तोंडची सगळीच्या सगळी अशी नाही आहेत. मी हे का बोलेन किंवा मी असं का वागेन? मला सुद्धा त्याच वेळेला शॉक बसला आणि या घरच्यांना फसवणाऱ्या नैनाताईचा मला सुद्धा तितकाच राग आला होता आणि तेच मी तिला जाब विचारत होते. असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैतला फ्लॅशबॅकमध्ये जात आठवतं की काही वेळापूर्वी आता इकडे कला आपल्याजवळ आली होती आणि नेमकी कला तेव्हा म्हणते की हे मला जेव्हा कळलं तेव्हा खाली येऊन मी चांदेकरला सांगण्याचा प्रयत्न केला होता. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैतला आठवतं, हो थोड्या वेळापूर्वी ही आपल्याकडे आली होती, आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत होती की मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, पण मी तिला कॅज्युअली घेतलं. नाही नाही तेव्हा मला ही हेच सांगायला कदाचित आली असणार आहे, पण मी तिचं ऐकून नाही घेतलेलं आहे. असं म्हणत आता अद्वैत विचार करतो की ज्या वेळेला रिपोर्ट काढण्यासाठी सुद्धा आता गेलो होतो त्यावेळेला सुद्धा नैना म्हणत होती की याच हॉस्पिटलमध्ये जायचं, त्याच हॉस्पिटलमध्ये जायचं, पण कला त्यावेळेला सुद्धा एक वाक्य बोललेली असते की काहीही झालं तरी कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जाऊया, काय फरक पडतोय, काहीही फरक पडत नाहीये कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेलं तरी सुद्धा. मग त्यावेळेला तिच्या मनात जर का चोर असता तर तिने या सगळ्यामध्ये हे हॉस्पिटल नको ते हॉस्पिटल नको असंच करत बसली असते ना, का ती या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी हे करायला लागली असती? नाही नाही, खूप मोठा काहीतरी इश्यू होत आहे, कोणीतरी कलाला अडकवण्याचा प्रयत्न करतंय हे आता अद्वैतला समजतं आणि आता अद्वैत कलाच्या बाजूने ठाम उभं राहण्याचा निश्चय करतो. काहीही झालं तरी कलाची साथ देण्याचा निर्णय घेतो. पण इकडे नैना सांगत असते, मी खरं सांगू का तर मला या सगळ्यामध्ये कलाने अडकवण्याचाच प्रयत्न केला. मी खरं तर या घरची सून होण्यासाठी प्रयत्न करत होते आणि याच गोष्टीचा कलाने फायदा घेतला. तिने विचार केलं की मला या सगळ्यामध्ये अडकवून तिला आता पूर्णपणे या सगळ्याचा फायदा घेता येईल, पण पण या गोष्टी अशा नाही घडल्या आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे अडकत गेले. कारण हिने मला सांगितलं की तुला चांदेकरांचा पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर्य हे सगळं जर का हवं असेल तर तुला या सगळ्यामध्ये ह्या गोष्टी करायला लागतील आणि म्हणून म्हणून मी फक्त आणि फक्त राहुलच्या प्रेमाखातर हे सगळं केलं. कला बोल ना, का खोटं बोलतेस असं म्हणत ती कलावरती आरोपावरती आरोप करत असते. मग कला पेटून उठते. आत्तापर्यंत गप्प बसलेली कला रागाच्या भरामध्ये नैनाच्या खाडकन एक थोबाडीत देते. नैनाचं थोबाड फोडत ती सांगते, खरं तर ताई म्हणून तू कधीच फेल ठरली होतीस, आज एक बाई म्हणून सुद्धा तू फेल ठरलीस. किती खोटं बोलशील ग, तुझ्या या खोट्या गोष्टींना मी भुलणार नाही आणि या वेळेला तुझे खोटे आरोप मी अजिबात सहन सुद्धा करणार नाही. बाद झालं, तुझा खोटारडेपणा हा सगळा तुझ्याकडेच ठेव. काहीही झालं तरी तुझ्या खोटारडेपणाची झळ आता मी माझ्यापर्यंत पोहोचू देणार नाही. खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये पुन्हा माझं नाव घेण्याचा प्रयत्न केलास किंवा या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा गाठ माझ्याशी आहे.
असं म्हणत इकडे आता पूर्णपणे चिडलेल्या कलाने थोबाडीत देत आपलं निर्दोष आहोत हे सांगितलेलं असतं. पण त्याच वेळेला इकडे सरोज बोलायला लागते, बास करा, तुमच्या या खरे बहिणींची नाटकं बस करा. मला आता या सगळ्याचा राग राग संताप संताप व्हायला लागलेला आहे. मी या सगळ्यामध्ये तुम्हा खरे बहिणींना आयुष्यात कधीही माफ करू शकणार नाही. एक गोष्ट मी तुम्हाला सांगून ठेवते आबा, या खरे बहिणींनी मिळूनच मिळूनच अद्वैतला या सगळ्या प्रकरणामध्ये फसवलंय ना, आणि आत्ता या इथे नाटक करतायत. तुम्हाला कळतंय का? या दोघींनी मिळूनच हे सगळं केलंय. चांदेकरांचं आयुष्य बर्बाद करणं हाच या दोघींचा हेतू आहे असं म्हणत ती आता संगीताकडे येते आणि काय आता बोलाल की नाही, तुमच्या दोन मुलीच्या कारतुती तुमच्या समोर आलेल्या आहेत असं म्हणत ती आता संगीताला जाब विचारायला आल्यावरती इकडे आता तिच्या कानाशी लागत इकडे तिला लगेचच रोहिणी म्हणते, सरोज वहिनी तुझ्या लक्षात आहे ना, तुझ्या लक्षात आहे ना तू केलेला वादा, आपल्याला वचन दिलेस तू की या दोघींना बाहेर काढशील. यावरती आता सरोज म्हणायला लागते, मला हे वचन तर माहितीच आहे आणि मला मनापासून या दोघींना काहीही झालं तरी सुद्धा घराबाहेर काढायचंच आहे असं म्हणत सरोज आता इकडे पेटून उठलेली असते. साम दाम दंड भेद काही करून दोघींना हाताला धरून ती आता सांगते, वाद झालं, माझा निर्णय झालेला आहे, काहीही झालं तरी सुद्धा आत्ता या सगळ्यामध्ये मी कधीही कधीही यांना माफ करणार नाही. चला दोघी जणी चालत्या व्हा. दोघींना हाताला धरून ज्या वेळेला ती आता बाहेर काढत असते त्यावेळेला कलाची बाजू ठामपणे घेत अद्वैत तिला थांबवतो, थांब आई, तू असं करू शकत नाहीस. यावरती सरोजला धक्काच बसतो, आता हा माझा मुलगा माझ्याच विरोधात जाणार. आणि ती म्हणते, अद्वैत काय बोलतोयस तू, तू या दोघींना वाचवण्याचा प्रयत्न करतोयस. यावरती अद्वैत म्हणतो, नाही, मी या दोघींना वाचवण्याचा बिलकुल प्रयत्न करत नाहीये, मी फक्त आणि फक्त कलाला वाचवतोय, कारण कला या सगळ्यामध्ये हे करणं शक्यच नाहीये. ती म्हणते ते बरोबर आहे, ती मला सांगायला आली होती, ती मला सांगायला आली होती की खरंच खरंच म्हणजे ती माझ्याशी बोलत, ती मला शंभर टक्के खात्री आहे की ती या संदर्भातच बोलायला आली होती की नैना फसवते आहे म्हणून, पण मी तिला कॅज्युअली घेतलं. यावरती आता सरोज बोलायला लागते, काय बोलतोयस तू, कशावरून ती तुला हेच सांगायला आली होती, ती काहीतरी वेगळं सांगायला आली शकली असती. यावरती संगीताला खूप आनंद होतो, कारण फायनली अद्वैतने कलाची बाजू घेतलेली असते. त्यावरती अद्वैत म्हणतो, इतके दिवस मी हिच्या सोबत राहतोय, इतके दिवस मला माहिती आहे ना की खरे कधीही खोटं बोलत नाहीये, मी तिला आत्तापर्यंत इतका ओळखायला लागलेलो आहे की ती मला हेच सांगायला आली होती की नैना खोटं बोलती आहे म्हणून. त्यावेळेला मी जर हे ऐकलं असतं, पण त्यावेळेला रोहिणी आत्या रोहिणी आत्या तिला तिकडून घेऊन गेली आणि त्यामुळे तिचं बोलणं अर्धवट राहिलं.
मला खात्री आहे की खरे या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहे आणि खरेला जर का आधीपासून हे सगळं माहिती असतं तर तिने तिने माझी मला येऊन हे सगळं सांगितलं असतं. तिने कधीही माझ्याशी खोटेपणा केला नसता. माझा या गोष्टीवरती ठाम विश्वास आहे की खरे मला कधीही फसवणार नाही किंवा खरे माझ्याशी कोणताही खोटेपणा करणार नाही. असं म्हणत आता अद्वैतने ठामपणे ती बाजू घेतल्यावरती इकडे आता रोहिणीचा चेहरा पडतो. रोहिणी विचार करते, हे काय घडलं? म्हणजे या अद्वैतला हे सगळं करायची काय गरज होती? म्हणजे आता अद्वैतने या सगळ्यात हिचा पुळका कशाला घेतलाय? नको त्या वेळेला त्याला पुळका येण्याची काय गरज आहे? नाही नाही, मला माझा हा सगळा डाव आता उद्ध्वस्त होताना नाही पाहता येणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा हा डाव उद्ध्वस्त होऊन चालणार नाही म्हणजे नाही. आणि त्यामुळे आता मात्र इकडे ती विचार करायला लागते, नाही नाही, काहीही झालं तरी मला बोलायलाच पाहिजे. सरोज म्हणते, अद्वैत तू या मुलीच्या मुलीची पट्टी डोळ्यावरती बांधून का बोलतोयस? अद्वैत म्हणतो, नाही आई, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. काहीही झालं तरी नैना खोटं बोलू शकते, नैना फसवाफसवी करू शकते, नैना कोणत्याही खालच्या पातळीला उतरू शकते, पण खरे नाही. खरे या सगळ्यामध्ये कोणत्याही खालची पातळी गाठणार नाहीये. ती जर का म्हणतीये की हे खरं आहे तर शंभर टक्के ही गोष्ट खरीच आहे. असं म्हणत आता मात्र कलावरती शंभर टक्के विश्वास दाखवत अद्वैतने पहिल्यांदा पहिल्यांदा तिची बाजू घेतलेली असते. आणि आता या सगळ्यामध्ये सगळेजण अवाक होतात आणि आता कला सांगायला लागते, हो ही गोष्ट खरी आहे, ही गोष्ट खरी आहे की या सगळ्यामध्ये मी तुझ्याकडे चांदेकर तेच सांगायला आले होते, मी तुला तेच सांगायला आले होते, पण त्यावेळेला तू माझ्याशी बोलला नाहीस आणि त्यामुळे त्यामुळे आपलं बोलणं अर्धवट राहिलं. असं म्हणत आता मात्र कला बोलायला लागते. असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैत तिच्याकडे पाहत बसतो. रोहिणीला हा सगळा आता डाव कसा उधळून लावायचा तर तिला खरंच काही कळत नसतं आणि ती विचार करतच बसते. तोपर्यंत आता मात्र सगळेच जण कलाकडे पाहायला लागतात. कला कला सुद्धा खूप खुश होते. त्यावरती सरोज म्हणते, नाही अद्वैत, तू या सगळ्यामध्ये या बहिणींच्या बोलण्याला बोलतोयस. यावरती कला सांगते, बरोबर आहे, अद्वैत जे बोलतोय तेच खरं आहे, पण पण मला तुम्हाला एक गोष्ट सगळ्यांना सांगायची आहे की की या सगळ्यामध्ये ना तुमचा माझ्यावरती विश्वास बसणं शक्यच नाहीये, कारण ज्या काही गोष्टी आमच्याकडून घडल्यात ना त्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये दोन दिवसाची, फक्त दोन दिवसाची तुम्ही मुदत द्या. या दोन दिवसामध्ये मी मी स्वतःला सिद्ध करेन, स्वतःला सिद्ध करून दाखवेन की या सगळ्यामध्ये माझा काहीही दोष नव्हता. फक्त दोन दिवस, दोन दिवसाची तुम्ही जर का मला मुदत दिलीत तर मी या सगळ्यामध्ये ही गोष्ट सिद्ध करेन की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी निर्दोष होते. आणि जर मी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकले नाही तर तर मी हे घर सोडून निघून जाईन, असं म्हणत तिने आता दोन दिवसाची मुदत मागितलेली असते. दोन दिवसाची मुदत घेऊन मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, ठीक आहे, दिली तुला दोन दिवसाची मुदत. या दोन दिवसाच्या मुदतीमध्ये तू स्वतःला सिद्ध करायचं आहेस आणि जर दोन दिवसाच्या मुदतीमध्ये तू स्वतःला सिद्ध करू शकली नाहीस तर तुम्ही दोघींनीही हे घर सोडून निघून जायचं आहे. यावरती कला म्हणते, मला मान्य आहे, काहीही झालं तरी सुद्धा जे चांदेकर मला आत्ता म्हटलंय ते करायला मी तयार आहे. मी या सगळ्यामध्ये सिद्ध नाही करू शकले तर मी हे घर सोडून निघून जाईन, असं म्हणत कला आता या सगळ्यामध्ये अद्वैतचं म्हणणं ऐकत असते आणि ते म्हणणं मान्य सुद्धा करायला तयार असते. पण इकडे कलाने हे म्हणणं मान्य केलं असलं तरी सुद्धा तरी सुद्धा नैना मात्र काही ऐकायला तयार नसते. नैना या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे विरोधात जात असते आणि जर का कला निर्दोष सिद्ध झाली तर आपण दोषी सिद्ध होणार ना, मग काय करायचं? आबा म्हणतात, मला सुद्धा हे म्हणणं पटतंय की कला हे कदापि करणं शक्य नाहीये, मी कलाच्या बाजूनेच आहे. यावरती नैना सांगायला लागते, वा वा, म्हणजे आता तुम्ही सगळेच जण कलाची बाजू घेणार आणि मग मी काय? अद्वैत सुद्धा म्हणजे त्याची बायको आहे म्हणून तो तिची बाजू घेतोय, पण मी या सगळ्यामध्ये अशी अडकणार नाहीये. माझा नवरा माझी बाजू घेत नाहीये म्हणून मी गप्प बसणार नाहीये. मी हे घर सोडून कुठेही जाणार नाहीये. मला सुद्धा याच घरात राहायचं आहे. एकीला एक न्याय, दुसरीला दुसरा न्याय, हा न्याय मी कदापि सहन करणार नाही. आणि त्यामुळे मला तुम्हाला एक सांगायचं आहे की मी या घरातून निघून जाणार नाही, मी अन्याय सहन करणार नाही, असं म्हणत कला इकडे आता नैना अन्यायाच्या गोष्टी करत असते. आणि त्यानंतर कला सांगते, अगं ताई ताई काय तू अन्यायाच्या गोष्टी करतेस? अगं तू दुसऱ्यावरती अन्याय करतेस आणि दुसऱ्याला अडकवण्याचं काम तू करतेस. जर का तू दुसऱ्याला अडकवण्याचं काम करत आहेस आणि तुझ्यावरचा अन्याय त्याच्या गोष्टी करतेस. यावरती नैना सांगते, नाही, ही कला या घरात राहणार तर मी सुद्धा याच घरात राहणार, मी कुठूनही इथून निघून जाणार नाहीये. जितका हिचा अधिकार आहे तितकाच माझा पण अधिकार आहे, असं म्हणत नैना नालायक अधिकाराच्या गोष्टी करत असते. कला आता मात्र स्वतःला सिद्ध करण्यासाठी दोन दिवसामध्ये काहीही करून पुरावे शोधण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, काय ग, तुला कलाने सांगितलं ना खोटारडे नैना, गप्प बस. तू म्हणतेस तुला कलाने सांगितलं की हे सगळं कर, तुझी अक्कल कुठे गेली होती? तुझी अक्कल नव्हती का तुला की तुला या सगळ्यामध्ये तिने काही सांगावं आणि तू ऐकावं? इतकी तू लहान आहेस का? तुला तुझी अक्कल होती, तू तिला सांगायचं होतंस की नाही मी तुझं म्हणणं कदापि ऐकणार नाहीये, मी काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये हे करणार नाही, मी माझं ठरवेन काय करायचं ते. हे बोलण्याची अक्कल तुला नव्हती का? त्यावेळेला काही तू लहान होतीस का? तिला नकार देऊ शकत नव्हतीस का? खोटारडे गप्प बस. तुझा खोटारडेपणा काही मी आज नाही ओळखत आहे. आधी मला फसवलंस, मग राहुलला फसवलंस आणि आता कलाला फसवण्याचा प्रयत्न मी तुला अजिबात करू देणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे या सगळ्यामध्ये सगळेच जण अवाक होतात, कारण पहिल्यांदा पहिल्यांदा आता या सगळ्यामध्ये अद्वैतने तिची बाजू घेतलेली असते आणि आता पूर्णपणे तिच्या बाजूने उभा असतो. हे सगळं घडल्यावरती संगीता निर्णय घेते आणि ती आता घरी जायला निघते. संगीता सगळ्यांचे हात जोडून आता हे करते आणि सांगते, खरंच मी चुकले. अद्वैत म्हणतो, नैना चल चालती हो, तुला या घरात थारा नाहीये, या घरात फक्त कलाला सिद्ध करण्याची संधी मिळणार आहे, तुला नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज मात्र चिडते, याला काय एवढा हिचा पुळका आहे. तोपर्यंत संगीता हात जोडते आणि मी चुकले, खरंच मला न नैनीला इकडे पाठवण्यामध्ये खूप मोठी चूक झालेली आहे. आत्ताच्या आत्ता मी इकडे नैनीला घेऊन जात असते, आता नैनीला मी घेऊन जाते. आणि आता असं म्हटल्यावरती इकडे नैना सांगते, मी कुठे येणार नाही, माझा हात सोड. नैना तिला झटकते आणि आता या सगळ्यामध्ये नैना तिला पाडण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत आता मात्र कला इकडे रूममध्ये येते. कला रूममध्ये येते आणि अद्वैतला सांगायला लागते, खरं सांगू का तर मला न या आधाराची गरज होती. काहीही झालं तरी सुद्धा आज तुम्ही माझ्यावरती तू जो विश्वास टाकलास ना, त्या विश्वासासाठी मी तुला या सगळ्यामध्ये खरंच खूप आभार मानते आणि काहीही झालं तरी हे तुझे मी उपकार कधी विसरणार नाहीये. पण अद्वैत जरी तिला एक संधी दिली असली तरी तो सुद्धा झालेल्या प्रकरणामुळे खूप नाराज असतो आणि तिकडून निघून जातो. कला विचार करते, आज तुझी ही नाराजी योग्य आहे, मी तुझी नाराजी पूर्णपणे दूर करेन, त्याच वेळेला मी आता इथे स्वतःला सिद्ध करेन. आता कला नैनाच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये स्वतःला कशी निर्दोष सिद्ध करणार आहे हे पाहणं रंजक.